draupadi चे 5 पती, तिची सासू kunti हिचा शरीर संबंध 5 पुरुषांशी आलेला आणि kunti ची आजे सासू satyavati हिचा शरीर संबंध 2 पुरुषांशी आलेला. ही फक्त काही ठळक अशी उदाहरणं आहेत. महाभारतामधील या अत्यंत प्रतिष्ठित सन्माननीय अशा राण्या आणि या सर्वच्या सर्व प्रतिष्ठित आणि आदरणीय अशा स्त्रिया आहेत. या स्त्रियांना कोणत्याही पद्धतीनं आपण स्वैराचारी, व्यभिचारी असं म्हणू शकू काय? तसं निश्चितच म्हणता येणार नाही. म्हणजे kunti, draupadi किंवा satyavati यांना त्यावेळच्याही समाजानं व्यभिचारी ठरवलं नाही आणि आजही आपण त्यांना व्यभिचारी किंवा स्वैराचारी म्हणत नाही. draupadi चे 5 पती, तिचे 5 विवाह, 5 पांडवांशी तिचा विवाह झालेला होता आणि draupadi च्या विवाहाला तर महर्षी व्यासांनी मान्यता दिलेली होती आणि खरं तर महर्षी व्यासांच्या पुढाकारानंच हा विवाह विधी संपन्न सुद्धा झालेला होता आणि draupadi च्या या विवाहाला त्यावेळच्या समाजानं स्वीकारलं, राजकुलानंही स्वीकारलं. ही थोडीशी वेगळ्या प्रकारची विवाह पद्धती त्यावेळी काही समाजामध्ये अस्तित्वात होती सुद्धा आणि राजकुलामध्ये सुद्धा draupadi च्या या विवाहाला मान्यता देण्यात आली. त्यामुळं draupadi च्या बाबतीत तर आपण तिला व्यभिचारी, स्वैराचारी म्हणूच शकत नाही. तरीही द्यूतसभेमध्ये दुर्योधन draupadi ला स्वैराचारी स्त्री असंच संबोधतो. kunti च्या बाबतीत karna हा kunti चा पहिला पुत्र. तिनं तिचा विवाह, पांडुशी तिचा विवाह होण्यापूर्वी तिनं कर्णाला जन्म दिला होता आणि kunti ला सूर्यदेवतेकडून सूर्यदेवतेशी तिचा शरीर संबंध आल्यानं kunti नं या पुत्राला जन्म दिला होता. आणि पांडुशी विवाह झाल्यानंतर पांडूकडून तिला अपत्यप्राप्ती झाली नाही. पांडू असमर्थ होता विवाह आपला पुत्रप्राप्ती करून देण्यामध्ये आणि त्यामुळं kunti ला नियोगविधीचा अवलंब करून पुत्रप्राप्ती करून घ्यावी लागली आणि पांडूच्या संमतीनंच तिनं 3 देवतांना आवाहन केलं, मंत्रसामर्थ्यानं आवाहन केलं. यमधर्मा, देवांचा सेनापती मरुत आणि देवांचा राजा इंद्र या 3 देवांना तिनं मंत्रानं आवाहन केलं आणि पांडूच्या संमतीनंच तिनं त्याच्या या देवतांच्याकडून पुत्रप्राप्ती करून घेतली. त्यापैकी पहिला युधिष्ठिर, दुसरा bhim आणि तिसरा arjun.
कुंतीचे आणि त्यानंतर माद्रीनं सुद्धा, पांडूची दुसरी पत्नी माद्री हिनं सुद्धा अश्विनी कुमारांच्याकडून पुत्रप्राप्ती करून घेतली. तिनं कुंतीकडून मंत्राची दीक्षा घेतली आणि अश्विनी कुमारांना आवाहन करून स्वतःला पुत्रप्राप्ती करून घेतली. आणि या पुत्रांना, कुंतीच्या या पुत्रांना कुणीही व्यभिचारातून जन्माला आलेली मुलं असं म्हणत नाही. कुंतीच्या या पुत्रांना <coughs> समाजानं आणि कुरुवंशानं सुद्धा स्वीकारलं आणि त्यांना देवांचे पुत्र अशाच प्रकारे आपण मानतो. म्हणजे पांडूशिवाय ज्या पुरुषांशी कुंतीचा शरीर संबंध आला ते सर्वच्या सर्व देवता होत्या आणि अलौकिक होत्या. कुंतीला आपण व्यभिचारी किंवा स्वैराचारी म्हणत नाही. त्याही वेळच्या समाजानं त्यांना व्यभिचारी म्हटलं नाही आणि आजही आपण कुंतीला आदरणीय स्त्री असंच मानतो, तिला आदरणीय स्थान देतो. आणि तरीही दुर्योधन मात्र यांना, कुंतीच्या पुत्रांना पांडुपुत्र म्हणून मान्यता देण्यास तयार नव्हता, राजी नव्हता. आणि satyavati आणि पाराशर ऋषी यांचा पुत्र महर्षी व्यास. महर्षी व्यासांचा जन्म सत्यवतीनं पाराशर ऋषींच्याकडून या पुत्राला, व्यास महर्षींना जो जन्म दिला तो तिचा शांतनुशी विवाह होण्यापूर्वी तिनं जन्म दिलेला हा पुत्र. आणि पुढं मग satyavati आणि शांतनू यांचा विवाह झाला. व्यास महर्षींना आपण व्यभिचारातून जन्मलेले व्यास महर्षी असं म्हणत नाही. व्यास महर्षींना भारतीय संस्कृतीनं अगदी गुरुस्थानी विराजमान केलेलं आहे, स्थानापन्न केलेलं आहे. आणि व्यास महर्षींना आपण अत्यंत आदरणीय, पूजनीय असं मानतो. व्यास महर्षींनी वेदांचं संकलन केलं आणि महाभारताची रचनासुद्धा केली. व्यास महर्षी आदरणीय आहे. या सर्वच्या सर्व स्त्रियांना आपण व्यभिचारी किंवा स्वैराचारी म्हणत नाही. आणि kunti आणि draupadi यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर या दोन स्त्रियांना तर आदरणीय, पूजनीय, प्रातस्मरणीय अशा panchakanya मंत्रामध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. आणि या सर्व पंचकन्यामध्ये kunti आणि draupadi या सुद्धा आदरणीय स्त्रिया भारतीय संस्कृतीनं मानल्या आहेत.
म्हणजे या स्त्रिया व्यभिचारी नव्हत्या, पण तरीसुद्धा आजच्या कल्पनेप्रमाणे म्हणजे पतिव्रता ह्या कल्पनेमध्ये बसणाऱ्या अशा या स्त्रिया होत्या काय? पतिव्रता म्हणजे केवळ एकाच पतीशी एकनिष्ठ असणारी, एकाच पतीशी शरीर संबंध ठेवणारी स्त्री, अशी जी संकल्पना आहे या संकल्पनेमध्ये बसणाऱ्या पद्धतीच्या या स्त्रिया होत्या काय? त्यांचं लैंगिक वर्तन हे या संकल्पनेमध्ये बसणारं होतं असं म्हणता येईल काय? तर ते तसं निश्चितच नव्हतं. मग ही एक पत्नी व्रताची आणि त्याचबरोबर पातिव्रत्याची संकल्पना आणि विवाहाची पद्धती रूढ तरी कधी झाली, ती जन्माला कशी आली, या प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी आपणाला श्वेतकेतूच्या कथेकडे जावं लागेल. shwetketu हा उद्दालक अरुणी या ऋषींचा पुत्र. उद्दालक अरुणी हे वेदकालीन ऋषी आणि त्यांचा पुत्र shwetketu हा सुद्धा वेदकालीन ऋषी. आणि एकदा shwetketu लहान असताना उद्दालक अरुणी हे ऋषी सकाळच्या वेळी सूर्यदेवतेला अर्घ्य देत होते आणि त्यावेळी त्यांचा पुत्र shwetketu हा सुद्धा तिथं जवळच उभा होता आणि त्यांची पत्नी म्हणजे श्वेतकेतूची माता आणि उद्दालक ऋषींची पत्नी ही सुद्धा तिथंच अंगणामध्ये होती, उभी होती. आणि त्यावेळी तिथं एक ब्राह्मण आला आणि त्या ब्राह्मणानं श्वेतकेतूच्या मातेला म्हणजे उद्दालक ऋषींच्या पत्नीचा हात धरला आणि तिला शरीर संबंधासाठी तिला तो ओढून घेऊन जाऊ लागला. तेव्हा श्वेतकेतूच्या मातेनं त्या ब्राह्मणाला विरोध केला नाही, तिनंही त्याच्याबरोबर जायला होकार दिला. आणि या गोष्टीकडं उद्दालक ऋषींनी सुद्धा काहीच घडलं नाही अशा पद्धतीनंच पाहिलं. त्यांनी सुद्धा आपल्या पत्नीला अडवण्याचा प्रयत्न केला नाही. याचं श्वेतकेतूला आश्चर्य वाटलं आणि थोडासा रागही आला. त्यानं आपल्या पित्याला विचारलं की तुम्ही माझ्या मातेला असं त्या ब्राह्मणाबरोबर जात असताना अडवलं कसं नाही, तुम्ही त्या ब्राह्मणाला विरोध कसा केला नाही? यावर उद्दालक ऋषी त्याला म्हणाले की बाळा, हे असंच असतं, स्त्रिया अनिर्बंध असतात, त्या कुठल्याही एका पुरुषाच्या बंधनामध्ये राहत नाहीत आणि की त्यांच्यावर कुठल्याही एका पुरुषाची सत्ता चालत नाही. आणि हे आपल्या समाजानं मान्य केलेलं आहे. आपला समाज ही रूढी पूर्णपणे मान्य करतो, स्त्रियांना पूर्णपणे स्वातंत्र्य देतो.
आपल्या पित्याचं हे उत्तर श्वेतकेतूला पटलं नाही, त्याला ते आवडलंही नाही. आणि मग पुढं आपला वेदांचा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर जेव्हा श्वेतकेतू तरुण झाला त्यावेळी त्यानं विवाह संस्थेसंबंधी आणखीन स्त्रीच्या पातिव्रत्यासंबंधी काही नियम तयार केले. त्यामध्ये त्यानं विवाह हा काही केवळ दोन शरीरं एकत्र येण्याचा विधी नसून <coughs> विवाह ही एक पवित्र अशी संस्था आहे आणि तो एक पवित्र असा संस्कार आहे. अशा पद्धतीनं विवाहाची रचना केली, विवाह संस्थेची त्यानं स्थापना केली आणि त्यामध्येच त्यानं एका पुरुषानं केवळ एका स्त्रीशीच जन्मभर आजन्म एकनिष्ठपणे राहावं आणि स्त्रीनं सुद्धा आपल्या पतीबरोबर आजन्म एकनिष्ठपणे राहावं आणि दोघांनी एकमेकाशी एकनिष्ठ राहून एकमेकांना जन्मभर साथ द्यावी, एकमेकाशी एकनिष्ठपणे वर्तन ठेवावं, लैंगिक वर्तनसुद्धा असं एकनिष्ठ असावं, त्यामध्ये स्वैराचाराला मुळीच स्थान असू नये. अशा पद्धतीचा हा नियम श्वेतकेतून तयार केला आणि तो समाजामध्ये रुजवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. त्याचा हा नियम समाजानं स्वीकारला, पण तरीसुद्धा हा नियम, विवाह संस्थेसंबंधीचा हा नियम आणि विवाह संस्थेची एकूणच रचना जरी श्वेतकेतून ज्या पद्धतीनं ती निर्माण केलेली होती त्या पद्धतीनं समाजानं स्वीकारली तरीसुद्धा ती पूर्णपणे रुजण्यास खूप कालावधी जावा लागला. आणि mahabharat काळातही, कारण तो काळही एक संक्रमणाचा असाच काळ होता, स्थित्यंतरांचा काळ होता आर्य संस्कृतीचा. आणि या काळातही ही विवाहाची आणि पातिव्रत्याची संकल्पना पूर्णपणे रुजलेली नव्हती आणि त्यामुळं स्त्रियांनी अनेक पुरुषांशी संबंध ठेवण्यावर अजून आजच्या पद्धतीनं बंधनं आलेली नव्हती आणि ती हळूहळू निर्माण होत होती. आणि त्यामुळंच satyavati काय किंवा kunti काय किंवा draupadi काय यांच्या अनेक पुरुषाशी संबंध ठेवण्यावर त्या समाजानं कोणते आक्षेप घेतले नाहीत किंवा त्यांना स्वीकारलं सुद्धा, समाजमान्य पद्धतीनं स्वीकारलं. आणि आजही काही अपवादात्मक स्थितीमध्ये स्त्रिया आणि पुरुष दोघांच्याही बाबतीमध्ये एका पतीनं अनेक पत्नीशी विवाह करण्यास, एका पुरुषानं अनेक पत्नीशी विवाह करण्यास किंवा एका स्त्रीनं अनेक पुरुषांशी विवाह करण्यास मान्यता दिली जाते. आणि काही अपवादात्मक स्थितीमध्ये, काही अपवादात्मक समाजामध्ये या पद्धतीसुद्धा रूढ आहेत. त्यामुळं mahabharat काळातील या स्त्रिया, kunti काय किंवा satyavati काय किंवा draupadi, या स्वैराचारी होत्या किंवा व्यभिचारी होत्या असं मुळीच म्हणता येणार नाही. आजच्या आपल्या पातिव्रत्याच्या संकल्पना त्या काळातील, mahabharat काळातील स्त्रियांनी जशाच्या तशा स्वीकारल्या नाहीत किंवा त्यांचं जशाच्या तशा पद्धतीनं आचरण केलं नाही, म्हणून आपण त्यांना व्यभिचारी, स्वैराचारी असं मुळीच म्हणू शकणार नाही. या स्त्रिया त्याही वेळी आदरणीय होत्या आणि आजही आदरणीय होत्या. आणि satyavati, kunti किंवा draupadi यांचं वर्तन हे स्वैराचाराचं मुळीच नव्हतं. धन्यवाद.